मग घरच्या गाईचा आता सांभाळ कसा करता तुम्ही मग बैलाचा सांभाळ कसा करता?
हाय नाद म्हणून सांभाळा. परिस्थिती तशी नाही आमची सांभाळायची, पण त्याला घरी पैसा पाणी नाही खर्चायला.
तरी सुद्धा म्हणजे त्यांनी नाद जपलाय आज.
हा, ज्वारी उपटून त्यानं काल तर अड्ड्यावर
झालं. काम करून आपलं त्यानं 2-3 हजार रुपये साठवलं होतं. त्यातनं 1001 रुपये आपलं भाड्याला दिले, 1000 रुपये प्रवेश फी भरली, नोंदणी केली.
लोड होतोय त्याला.
खायला
दोन गाया होत्या ते बी विकून टाकले.
नाही, मला दादा 500 रुपये पाहिजेत, मी देतो, सगळे देणार नाही.
अच्छा.
असं होतं.
असे
आता पाठीमागच्या अड्ड्यावरती कुठला अड्डा होता? वॉटर स्टेशन. माझ्या अड्ड्याला मला 500 रुपये पाहिजे. 1000 रुपये प्रवेश फी, गाडी भाडं 2-2.5 हजार रुपये. त्याच्यानंतर कुणी वायदी मागितली, कुणी काय, त्यांच्यामुळं नाही होत शकत त्याच्यानं.
परिस्थिती अभावी कोण मागं राहिलाय, दुसरं काय.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज तुमच्यासाठी एक ना अशी आगळी आणि वेगळी एक ना आपण खास मुलाखत घेऊन आलेलो आहे. रणसिंगवाडीमधील एक ना विशाल जाधव म्हणून आहेत आणि त्यांचा शंकर नावाचं बैल आहे. तर ह्या बैलाची खासियत म्हणजे आतापर्यंत एक ना बैलाने बरंच एक ना फायनलमध्ये आज फायनल घेतलेले आहेत. काल गुलालात राहिला हा बैल आणि पायऱ्या वाचून हा बैल अंधारातच आहे अजून. आणि विशेष सांगायचं म्हणजे मालकांना थोडस जरा ऐकायला कमी येतं आणि मालक आहे का नाही म्हणजे रोजमदारी करून बैल सांभाळतात. तर वायदी किंवा इतर काय प्रश्न असतील ह्याच्याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे मालक आहेत, पण मालक बोलायला लाजतायत, कारण की थोडक्यात जरा आपलं नाव तरी सांगाल का नाही तुम्ही? नाव सांगा हे तुमचं.
विशाल जाधव.
नाव काय आहे तुमचं?
विशाल जाधव.
विशाल जाधव. बैलाचं नाव काय आहे? शंकर. किती दिवसापासून बैल आहे? घरचंच बैल आहे का बाहेर घेतलाय? घरच्या गाईचा. मग घरच्या गाईचा आता सांभाळ कसा करता तुम्ही मग बैलाचा सांभाळ कसा करता?
विकत वाड
हा? कसं घेता सांभाळ, कसा करता बैलाचा? हा, थोडं जरा भावूक झाले ते आता, पण त्यांना काय बोलायचं ते काय कळना. असंच असतं बघा, एखाद्या गरीबाची जर मुलाखत घ्यायची म्हणली का नाही आणि त्याचा बैल ज्यावेळेस गुलाला जातो आणि आपण त्यांना प्रश्न विचारतो त्यावेळेस त्यांच्या भावना एक नाही अनावर होतात आणि ते बोलत नाहीत. तर त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे मित्र आहेत, तिथं बरेच जण नियोजन करते, तिकडनं सगळे ड्रायव्हर आहेत, चिवडा ड्रायव्हर आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर काय सांगचाल आता बैलाविषयी तुम्ही?
काय बैल आहे पब्लिकचा दुई खाली ठाम आहे. आतनं बाहेर कुठनं पण गाडी लागून द्या, तो लावतो का तर लावणारच गाडी.
लावणारच. तर मला सांग आता बैलाची खासियत काय आहे याच्यात?
बैलाचं खासियत त्याला वर हानमार करायला चालत नाही. खाली गेल्यानंतर फक्त एकदा शेपटाचा गोंडा वर करायचा, काय विषय नाही. लावतो का तर गाडी लावणारच.
तर आता मालक तर काय बोलत नाही, मालकांनी सांभाळ वगैरे कसं केला आता तुम्ही बघताय सगळेजण, तुम्ही मित्र परिवार आहे इथं तुमचा, तुम्ही सगळेजण नेहमी बघताय हे सगळं.
हो, नेहमी
तर आता काय सांगचाल मालकाविषयी आणि बैलाविषयी पण व्यवस्थित सांगा जरा आता.
मालक म्हणजे काय असं रोजंदार करून घरचा वासरू आहे, भावाचा सांभाळायला आणलेला आहे. आता कुठं मका विकत घ्यायचं, वाडं विकत घ्यायचं, त्याच्यावर सांभाळ चाललेला आहे, बाकी काय नाही.
मालक काय करते?
मालक काय रोजंदारी करतात.
रोजंदारी.
रोजंदारी.
चालतंय. मग आता बैल जे नाही आता आतापर्यंत आदत वयात कुठं कुठल्या एखादा आठवणीतलं मैदान सांगा तुम्ही.
बुरखवडीचं फर्स्ट टाइम बुरखवडीचं मैदान झालं ना कॅनलच्या वरचं, त्या मैदानात याचा एक नंबर आहे.
एक नंबर.
एक नंबर.
काय घडलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस लय टॉपच्या गाड्या होत्या. 9 वाजता मैदान चालू झालं तेव्हा.
अच्छा, नवीन नवीनच मैदान चालू झालं होतं त्यावेळेस.
फर्स्ट टाइम.
हाय नाद म्हणून सांभाळलाय, घरचेच गायचं आहे.
अच्छा, घरचेच गायचा.
हा.
आणि पोराला नाद आहे म्हणून सांभाळलाय.
हा.
मग आता
परिस्थिती तशी नाही आमची सांभाळायजोगी.
मग आता गुलालात राहतोय बैल, कसं काय वाटतंय आता?
आता मस्ती त्याला चांगलं वाटतंय की, पण त्याला घरी पैसा पाणी नाही खर्चायला.
तरी सुद्धा म्हणजे त्यांनी नाद जपलाय आज.
हा, ज्वारी उपटून त्यानं काल तर अड्ड्यावर.
काल गाडी काढली त्यानं सुट्टी गटाला सेमीला झाली टाकाटाकी. आणि गरीब आहे पोरगा, सगळ्याच गरीब म्हणजे करून खाणारी वस्तू आहे. मग ते करून खाणार आता 300 रुपये ते कमी होणार, त्याला वायदी कुठली द्यायची, असं करून ते माग राहिला.
अच्छा.
ते परत नंतर नंतर एक हे आलं आपल्या सहजासहजी आला पायरा, सहजासहजी आपलं म्हणले चला.
म्हणजे गावातलाच पायरा आला व्यवस्थित, शेजारच्या गावातला जवळचा
शेजारच्याच गावातला पायरा आला व्यवस्थित, न वायदीचा आपलं व्यवस्थित झालं काम करून आपलं त्यानं 2-3 हजार रुपये साठवलं होतं. त्यातनं 1000 एक रुपये आपलं भाड्याला दिले, 1000 रुपये प्रवेश फी भरली, नोंदणी केली.
अच्छा, कालच्या मैदानात.
कालच्या मैदानासाठी. आणि असं काम करून काम करून त्यानं किती दिवस काम करायचं, आणि मग ते नंतर मग त्यापाशी पैसे साठले की मग तो जातो.
अच्छा, म्हणजे प्रत्येक मैदानाच्या आधी काम करायचं,
काम करायचं, काम करायचं प्रत्येक मैदानात.
रोजंदारी करायची, मग पैसे साठवायचे, मग परत नंतरच मैदानात जायचं.
रोजंदारी मग जायचं. नंतर जायचं. अशी त्याची गरीब
पैसे पैसे असं म्हणजे कुणाकडनं उधार मागायची वगैरे काय तसलं?
नाही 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 नाही. त्याची गरीब परिस्थिती, अत्यंत गरीब परिस्थिती.
हा.
जर्सी गाय ऐकले त्यानं एक दोन.
होय.
या आटीच्या पायात.
आडीच्या पायात.
गाय दोन विकलेले ना जर्सी.
अच्छा.
कारण बैलाचं पुरत होईना तर तो काय करणार असं आहे ना, त्याच्या परिस्थिती मिळणार ती लोड होतंय त्याला. म्हणून एक दोन गाया होत्या ते बी विकून टाकल्या.
खायला नाही.
बैलाच्या.
हो, खायला खायला
बैलाच्या पायात. मग तिथनं थोडं थोडं आपलं मग तो फार्मात निघत आला, नाही तर परिस्थिती तसली नाही, एकदम परिस्थिती खराब आहे त्यांची.
अच्छा.
हा, अशा हिशोबाने तो खोंड बाहेर निघालाय. तसं तो पाठीमागच बाहेर निघायला पाहिजे होता, कारण त्याच्याकडे पावर आहे तेवढी. पण सगळी आता तुम्ही बघताय त्याच्या अंगावर ताकद किती आहे.
ताकद दिसत नाही.
आणि मग नाहीच घालाय काय असं आहे ना, गरीब आहे तर मग पण त्याची बाजूच ते तसली नाही, असं आहे ना.
ताकद नाही म्हणजे पुरतं नाही ना. पुरता नाही.
आता समजा मला त्याची आवड आहे, तो माझ्याशी बोलला काय नाही मला दादा 500 रुपये पाहिजेत, मी देतो, सगळे देणार नाही.
हो.
अच्छा.
असं होतं. आता पाठीमागच्या अड्ड्यावरती कुठला अड्डा होता?
असे सर्व
वॉटर स्टेशन. माझ्या अड्ड्याला मला 500 रुपये पाहिजेत, दिलं मी 500 रुपये घेऊन तो त्या अड्ड्यावर गेला. 500 काय होतो आता?
नाही, 500 काहीच होत
1000 रुपये प्रवेश फी, गाडी भाडं 2-2.5 हजार रुपये, त्याच्यानंतर कुणी वायदी मागितली कुणी काय, त्याच्यामुळं नाही होत शकत त्याच्यानं.
अच्छा.
परिस्थिती अभावी कोण मागं राहिलाय, दुसरं काही सुद्धा नाही, असं आहे ना. परिस्थिती फक्त आपली नाजूक असल्यामुळे काही इलाज चालत नाही, असं आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे खरी बैलगाडी क्षेत्रातली. कारण की आपण नेहमीच आहे का नाही चांगले चांगल्या मुलाखती बघत असतो, नेहमीच आहे का नाही एक आगे वेगळे मालक बघत असतो, त्यांच्याकडे आहे का नाही त्यांची परिस्थिती वेगळी असते. आणि एक बाजू नाण्याची एक नाही एक बाजू बघून चालत नाही, दोन्ही बाजू बघावं लागतात नाण्याच्या. आणि ही दुसरी बाजू पण आहे बैलगाडी क्षेत्रात नाण्याची, तर ही बघणं काळाची गरज आहे. तर काय सांगचाल कालच्या मैदानाचा अनुभव कसा काय होता, काय होता?
कालचं मैदान चांगलं झालं.
हम्म.
गट शिमी मधनच पळाली गाडी.
हम्म.
आणि ड्रायव्हर बी चांगलं होतं गाडी हाणायला. गट सुट्टा काढला होता.
गट सुट्टा काढला होता.
शिमीला बी टाका टाकी तो गाडी बसली.
टाका टाकी.
हम्म.
मग आता कसं काय गुलाल घेतला, काय म्हणताल बैला?
गुलाल घेतल्यावर आनंदच आहे, त्याचं काय तेव्हा.
आनंदच आहे. बैलाविषयी काय सांगचाल आता?
बैल आहे दुई खांदी ठाम.
दुई खांदी.
काल आहे ना राजापूरचा मल्हार होता.
ल.
पप्पू मधने फोन केला आम्हाला.
अच्छा, पप्पू मंदिरनी फोन केला.
हा.
मग आता हा.
काल मुंबईहून इकडे आलेले. ते काल तर तिथनं लगेच गेले गाडीत. ते म्हणले आम्हाला पुढच्या मैदानाला आपण 3-4 मैदान गाडी हाणूया.
अच्छा, संघच म्हणजे पायरा फोडायचा
हा. न पडता चालतंय म्हणलं, आम्ही गाड्या हाणा. परत लखन गाडी चांगली आणली लखनला, ते मलाच म्हणत होते बसा, नाही म्हणलं लखन ड्रायव्हरला बसावं बुधालवाडीच्या.
हम्म. हम्म. अच्छा.
लखन ड्रायव्हरनं पण गाडी चांगली आणली, तर काय विषय नाही, राहायला पाहिजे. आम्ही वायदी देऊ शकत नाही.
वायदी नाही हो, वायदी कसं असतं माहितीये का, देणाऱ्याने द्यावी, घेणाऱ्याने घ्यावी. मी म्हणत नाही वायदी दिली पण पाहिजे, म्हणजे घेतली नाही पाहिजे किंवा दिली नाही पाहिजे असं मी म्हणत नाही. पण ज्याची परिस्थिती आहे का नाही त्यानं वायदी का नाही दिली, आणि ज्याची परिस्थिती घ्यायची आहे त्यानं घेतली तरी काय वाटत नाही. पण ज्याची परिस्थिती नाही आहे आणि तरी तुम्ही एक ना वायदीसाठी जर बैल अंधारात ठेवत असाल तर ही चुकीचं आहे.
आम्ही चुकी, आम्ही बैल उजेडात काढणार की, पण आम्ही वायदी देतोय ना, आम्ही परत वायदी घेतल्याशिवाय बैल देणार नाही.
अशी बरीच बैल आहे ती आता मैदानात की एक नाही ती वायदी वाचून अंधारात आहेत, गोरगरिबाची आहेत.
पण
पण लोकांचं मत काय झालंय माहितीये का आता, की वायदी तो काय विचार करतोय, माझं मला पैसे कसं सुटतील, मी लहानाचा मोठा केलाय वासरू, पण ह्यांनी काय बाकीच्यांनी काय करायचं. पहिल्यांदा कसं चालत होतं की बाबा एक नाही शब्द दिला तर शब्द पाळत होती माणसं, आता पाळत नाही.
आता पळत नाहीत ना शब्द.
वायदी देऊन पहिले माणसं काय काय शब्द पाळत नाहीत.
नाहीत पळत. एकदा फेरा पळाला की दुसऱ्या फेऱ्याला दुसरा बैल घालतात
हा. तिथल्या तिथं पायरा पडतात.
लगेच.
मग तुम्ही वायदी कशासाठी घेता?
वायदी एक फेऱ्यासाठी वायदी घेतात.
एका फेऱ्यासाठी नुसती वायदी.
हा. एका फेऱ्यासाठी. आपली गाडी पडली की लगेच दुसरा त्यांना वायदी देतो, ते लगेच दुसरा बैल झोपतात.
अच्छा.
असं नाही.
आमचं वासरू आहे ना, आम्ही किती पण हे केलं ना, आम्ही वायदी दिली नव्हती का, आमचा आजपर्यंत वायदीमुळे अंधारात होता. आता उजेड झाला, आम्ही वायदी देऊन उजेडात आणणार.
आतापर्यंत किती घालवलेत वायदीला?
आता पण गेले असतील, दोन एकला गेले असतील वायदीला.
वायदीला. आजच वयापासून चौथ्या वयापर्यंत.
आजच हा.
बघा मित्रांनो, म्हणजे ही अशी खरीच परिस्थिती आहे. काय करायचं आता? तुम्ही परिस्थिती बघू शकता, ही आजूबाजूला सगळे एक नाही घराची परिस्थिती बघू शकता, इथं राहणाऱ्यांची परिस्थिती बघू शकता. आणि एक नाही अशी परिस्थिती असताना सुद्धा एक नाही माणसं एक नाही वायदीसाठी काय काय करतात. आणि घेणाऱ्याला मी अक्षरशः या व्हिडिओतनं सांगतो, घेणाऱ्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे वायदी घेताना की आपण वायदी कुणाकडनं घेतोय. न मी म्हणतो एखाद्याचा बैल उजेडात आणायचे का ना, तर त्याच्यासाठी तुम्ही वायदी नाही घेतली पाहिजे. हा जो जागीरदार आहे का ना त्याच्याकडनं 100% तुम्ही वायदी घ्या, काहीच फरक पडत नाही. पण समोरच्या माणसाची परिस्थिती काय आहे आणि कशी वायदी घेतली पाहिजे हे तुम्हाला कळलं पाहिजे. हा सांगण्याचा उद्देश आहे, दुसरं काय नाही. व्हिडिओ आम्ही बनवतो, व्हिडिओ अपलोड करतो, तुम्ही बघता, आवडतं तुम्हाला, याची गोष्ट लांब आहे. लोक म्हणतात की युट्यूबला व्हिडिओ टाकला म्हणजे एक ना तो लय मोठा श्रीमंत आहे, काहीतरी खोटं बोलतात, नाटक दाखवतात. तसलं आपल्याला जमत नाही. जे काय आहे ते तुमच्या समोर आहे. आणि लोक आहे का नाही ह्याच्यासाठीच बोलवतात खास, कारण ज्याच्या खिशाला झळ पोचते का नाही तो जिथं कॅमेरा पुढे येऊन बोलतो, ज्याच्या खिशाला जळ नाही का नाही ते आमच्यासारखे का नाही कॅमेरा घेऊन पळते ती आणि त्यांना मोठं करते ती. तो फरक आहे. चालतंय, थांबतो मित्रांनो आता.